दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
तापी नदी पात्रातून विनापरवाना उपसा करून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई करताना वाळू माफियांनी तलाठींना धक्काबुक्की करीत मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देत ट्रॅक्टर पळवून नेल्याचा प्रकार शिरपूर तालुक्यातील वरुळजवळ नवे लोंढरे रस्त्यावर घडलाय. वाळूची अवैध वाहतूक करताना पकडल्याचा राग आल्याने शिरपूर येथील तलाठ्यास धक्काबुक्की करून शिवीगाळ करत सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी वकील गोसावी, हंसराज पाटील व एका ट्रॅक्टर चालकाविरोधात शिरपूर शहर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत तलाठी सुरेश ठाकरे यांनी फिर्याद दाखल केली असून दाखल फिर्यादीनुसार तलाठी सुरेश ठाकरे व तलाठी अनिरुद्ध बेहेळे यांना तापी नदी पात्रातून वाळूचा विनापरवाना उपसा करून ट्रॅक्टरद्वारे अवैध वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार सदर तलाठी हे तापी नदी पात्राकडे कारवाईसाठी जात असताना त्यांना वरुळजवळ नवे लोंढरे रस्त्यावर विना क्रमांकाचा लाल रंगाचा महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर वाळूची वाहतूक करताना दिसल्याने सदर ट्रॅक्टर थांबवून चौकशी केली असता सदर ट्रॅक्टरमधून नदी पात्रातून अवैध वाळूचा उपसा करून विनापरवाना वाहतूक करताना आढळून आला.
अ, अवैध वाळू वाहतूकदारांविरुद्ध कारवाई करण्यासाठी तहसील कार्यालयामार्फत वेळोवेळी अ, पथक स्थापन करण्यात आलेले आहे आणि त्यांच्याद्वारे वेळोवेळी कारवाई करण्यात येत असते. काल अचानकच जवखेडे येथे अ, तापी नदी पात्रालगत आमचे जे तलाठी आहेत ठाकरे आणि बेहडे हे कारवाईसाठी गेलेले असता त्या ठिकाणी अ, एका ट्रॅक्टर चालकाने त्यांच्याविरुद्ध हुज्जत घातली आणि ते ट्रॅक्टर जे होते अवैध वाळू वाहतूक करणारे होतं आणि त्यामुळे त्यांनी त्या ट्रॅक्टर चालकास ते ट्रॅक्टर police स्टेशन येथे लावण्यास सांगितले, परंतु त्यांनी सदर ट्रॅक्टरकडे त्या संबंधित आमचे जे तलाठी आहेत त्यांच्याविरुद्ध त्यांनी अ, शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केला, तसेच अंगावर ज- धावून जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे ते संबंधित जे ट्रॅक्टर चालक आहेत त्यांच्याविरुद्ध शिरपूर police स्टेशन येथे काल अ, ठाकरे सुरेश ठाकरे यांनी अ, फिर्याद दिलेली आहे आणि त्यांच्या संबंधित जे ट्रॅक्टर चालक आहेत त्यांच्याविरुद्ध एफ आय आर दाखल केलेली आहे आणि तीनशे कलम अ, तीनशे त्रेपन्न आणि तीनशे एकोणऐंशी प्रमाणे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि यापुढे देखील असं अ, अवैध वाळू वाहतूकदार जे आहेत त्यांनी काही अनावश्यक काही अ, तलाठी यांच्याविरुद्ध शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्याविरुद्ध अ, यानंतर देखील वेळोवेळी कारवाई करण्यात येणार आहे आणि त्यांच्यावर अ, वेळीच अ, गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. तसेच या कार्यालयातून दंडात्मक कारवाई देखील करण्यात येत आहे आणि या शिरपूर तालुक्यातून जवळजवळ सत्तर वाहनावर आतापर्यंत कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर लाखाचा दंड वसूल देखील करण्यात आलेला आहे आणि याप्रमाणे असंच अ, अवैध वाळू वाहतूकदारांविरुद्ध कारवाई.
सदर ट्रॅक्टर तहसील कार्यालयात जमा करण्यासाठी तलाठी ठाकरे यांनी ताब्यात घेतले. त्यावेळी घटनास्थळी ट्रॅक्टर मालक त्यांनी शासकीय कारवाईत अडथळा निर्माण करीत असताना मज्जाव केला असता त्यांनी तलाठी यांना शिवीगाळ करीत धक्काबुक्की करून मारहाण केल्याची घटना घडली. तलाठींच्या तक्रारीवरून शिरपूर शहर police ठाण्यात ट्रॅक्टर मालक वकील गोसावी, हंसराज पाटील व ट्रॅक्टर चालक असे तिघांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास P S I Chhaya Patil करीत आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.